नमस्कार, नवरात्री स्पेशल उपवासाचा डोसा आपण तयार करायचा आहे. एकदम क्रिस्पी, जाळीदार आणि छान, कमी साहित्यात आणि खूप कमी एक चमचा तेलामध्येच हा डोसा तयार होतो. त्यामुळे आपण लगेच सुरुवात करूया रेसिपीला. त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे वरईचे तांदूळ एक वाटी आणि साबुदाणा साधारण अर्धी वाटी घेतलेला आहे आणि धुवून घेतला एक दोन तीन पाण्याने चांगला स्वच्छ चोळून असा धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यात पाणी घालून एक पाच ते सात तास भिजवत ठेवायचा आहे. साबुदाणा आपला भिजत ठेवलेला आहे. कढईमध्ये आपलं तेल टाकून घ्यायचं आहे. भाजी तयार करून घ्यायची आहे आपल्याला आणि शेंगदाणे भाजत टाकलेले आहेत. पीठ आपलं भिजते तोपर्यंत आपण भाजी तयार करून घेऊया. शेंगदाणे भाजून घ्यायचे. छान असे बटाटे आपण उकडून घेतलेले आहेत. एक बटाटा आपण घ्यायचा आहे आणि त्याची बारीक फोडी तयार करून घ्यायची आहेत. कढई शेंगदाणे भाजलेले आहे. बटाटा चिरलेला टाकायचा आहे, तो पण परतून घ्यायचा आहे तेलामध्ये छान. बटाटा आपला परतून झालेला आहे. लाल तिखट घातलेला आहे अर्धा चमचा, कलर छान येतो. पुन्हा एकदा छान परतून घ्यायचं आहे. भाजी आपली परतलेली आहे, वासही छान येतोय आणि मीठ घालायचंय चवीनुसार. त्यात पुन्हा परतून घ्यायची छान. शेंगदाणे त्यात खूप छान लागतात. पाणी गरजेनुसार घालायचं आहे, आपल्याला किती रस्सा पाहिजे तसं. छान मिक्स करून घ्यायचंय आणि उकळी येऊ द्यायची, त्याला झाकण ठेवून द्यायचं. मिक्स करून छान असे बटाटा दाबून घ्यायचा आहे, म्हणजे तो जरा त्यात मिक्स होतो चांगला आणि रश्श्याला पण अशी दाटसरपणा येतो. झाकण ठेवायचं एक पाच मिनिटं छान उकळी येऊ द्यायची. तोपर्यंत आपण तवा गरम व्हायला ठेवलेला आहे. डोशाचं पीठ मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. पाच तास भिजवलेला साबुदाणा आणि वरीचे तांदूळ मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. आणि हे बघा असं रात्रभर भिजत ठेवलेलं होतं बारीक करून मिक्सरमध्ये पीठ, आणि हे अशा प्रकारचं तयार झालेलं आहे डोशाचं पीठ.
तवा गरम झालेला आहे, त्यावर आपण डोसे घालून घ्यायचे आहेत साईडनी आणि नंतर मध्ये पीठ टाकायचं आहे. मध्ये असे छिद्र राहिले त्यात थोडं थोडं पीठ टाकायचं आणि गोल करून घ्यायचं. छान अशी जाळी पडते. एक पाच मिनिटं त्याला भाजू द्यायचं आहे. एक साईडनी बबल्स यायला लागलेले आहेत आणि त्यानंतर ब्रशनी आपण कडेनी साईडनी तेल सोडायचं आहे.
हम्म.
पलटी करायचं आहे. दुसरा पण आपण असाच तयार करून घ्यायचा आहे. एक सिक्रेट सांगणार आहे डोसा पातळ आणि कुरकुरीत होण्यासाठी, त्यासाठी पूर्ण रेसिपी बघायची आहे. पुन्हा एकदा छान असं एक साईडने भाजून घ्यायचं आहे. जाळी सुटलेली आहे आणि उलटीने आपण पलटी करून घ्यायचं आहे. छान असा क्रिस्पी डोसा आपला तयार झालेला आहे. खूप छान टेस्ट लागते. साबुदाणा खाऊन कंटाळा आला असेल तर असा उपवासासाठी डोशाचा पर्याय तुम्ही करू शकता. बघू शकता किती छान अशी खमंग आणि जाळी पडलेली आहे. भाजीबरोबर, बटाट्याच्या भाजीबरोबर तुम्ही खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.